नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जानेवारीत मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी pikvima कंपन्यांना रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्स्थित हवामान आधारित pikvima योजना अंतर्गत प्रलंबित दावे तीन जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. रायगडमधील तळा तालुक्यातील सुमारे सात हजार पाचशे शेतकऱ्यांनी योजनेत नावनोंदणी केली होती. यापैकी आतापर्यंत सुमारे साडेतीन हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. तथापि तहसील विभाजित तांत्रिक समस्येमुळे Agriculture Insurance Company of India Limited ने दोन हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांचे नऊ कोटी रुपयांचे दावे अदा केलेले नाहीत. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी गुरुवारी मंत्रालयातील कार्यालयात महिला व बालविकास मंत्री ॲडव्होकेट आदिती तटकरे विमा कंपनी शेतकऱ्यांचे प्रलंबित देयके तातडीने वितरित करण्याचे निर्देश मंत्री मुंडे यांनी दिले. या बैठकीला ॲडव्होकेट अनिकेत तटकरे, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ए आय सीचे विभागीय संस्था व्यवस्थापक एम एस सावंत, कृषी अधिकारी हे उपस्थित होते. pikvima योजनेचा उद्देश नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणे हा आहे. बाधित शेतकऱ्यांना विशेषतः लहान आणि अत्यल्प भूधारकांच्या कल्याणासाठी दाव्याची वेळेवर वितरण महत्त्वाचे आहे. सरकारने यावर भर दिली आहे की प्रक्रियात्मक विलंब शेतकऱ्यांना वेळेवर दाव्याच्या निपटारामध्ये अडथळा येऊ नयेत. खरीपाची कापणी पूर्ण झाल्याने तीन जानेवारी पूर्वी व्याजासह प्रलंबित थकबाकीचे वितरण रब्बीच्या पेरणीच्या हंगामापूर्वी रायगडमधील शेतकऱ्यांना दे दिलासा देईल. <clears throat> मंत्र्यांनी केलेल्या हस्तक्षेपामुळे आणि पाठपुराव्यामुळे कंपनींनी प्रलंबित देयके लवकरात लवकर पूर्ण केली आहेत. यावर पिकांच्या नुकसानीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.